जर ही जोडी पहिल्या 5 मध्ये बसली तर संतोष शेठ घडशी यांच्याकडून ड्रायव्हरला 1000चं इनाम आहे. पहिल्या 5 मध्ये बसला तर. ड्रायव्हर कोण आहे? मयूर गडशी. बाबा, बाबांच्या खिशातलं 1000 रुपये घेऊन मी तुला देणार, पण जोडी 5 मध्ये बसव. माझी बैल माझा नांगर मीच पळवणार. स्वतः मयूर आपला घरचा साज पळवायला येतोय. यजमान जोडी आहे या मैदानातली, बघूया काय करते. सुट्टीला पण सगळे नवीन नवीन चेहरे आहेत. शिरळकरांच्या मदतीला खोपडकर पण आले, कारण हे मैदान असंच आहे, जागा खोपडकरांची, आयोजन शिरळकरांचं, आणि बोंबलतायत मालवेलकर. बाबाराम शिर्के आपलं स्वागत आहे. आपणास विनंती आहे आपण व्यासपीठावर या. कोळे आबा आपण त्यांचं स्वागत करा. थांबा, काय बोलू नका, त्यांना किती पण वेळ घेऊ द्या जोडी उभी करायला, त्यांच्या मनासारखी बैल उभी राहू द्या. शेट्टे वागली जोडी सुटली, बघूया पहिल्या 5 मध्ये राहून जोडी गुलाल घेणार का? सुंदर असा वेग लागलाय, काय करतोय बघूया. मयूर स्वतः जोडी पळवतोय. कुठे गेला बैल? घराकडे निघाले. काय झालं, कुठं घुसमटला? गटाचे चालक मालक परत एकदा सांगतोय, लक्ष द्या. फक्त 17 जोड्यांची नोंद झाली, 8 बक्षीस आयोजकांनी ठेवले, ते 8 विजेते तरी आम्हाला मिळू द्या. नाही मिळाले तर मग शेवटची बक्षिसं आम्हाला तिकडे गावठीला फिरवायला लागतील. त्यामुळे गावठीवाल्यांनी लगेच बैल भरू नका, जरा थांबा, कदाचित घाटीवाले काय करतात त्याच्यावर ठरेल. कारण आयोजक म्हणतात आमची शील्ड आम्हाला कोणाला तरी द्यायची. जोडी आली मैदानात, डावीकडे आला ओंकार घाणेकराचा बलमा आणि उजवीकडे आला खेरडीकरांचा कटप्पा. ड्रायव्हर स्वतः ओंकार. केदार वरदान प्रसन्न कोंडमाळा या नावावर गाडी पळणार आहे. बघूया बलमा आणि कटप्पा.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. स्वतःचा साज पळवतोय ओंकार घाणेकर. आज बघूया या मैदानात काय करतोय. सुंदर वेग लागला. फिरव फिरव फिरव, घे कटापलाट, घे कटापलाट, घे वाढव. अरे वा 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 वा, एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात आला ओंकार घाणेकर कोंडमळेवाला. 2196. यानंतर जोडी पळायला येणार जोडी नंबर 6 सुजल संदीप पिलणकर आरवली, म्हणजे पबलू दादा पिलणकर आरवलीकरांचा पप्प्या. आणि कोण आहे जोडी, कुठली आहे? पप्प्या आणि सोन्या. जोडीचा ड्रायव्हर चॉकलेट बॉय साहिल चाळके, सुट्टीला पांढऱ्या गुरव, त्याच्या जोडीला रामू हुमणे, तिकडे राजू लाड शिरवलीकर. एकापेक्षा एक नामांकित सुट्टी मेकर आहेत. आणि driver chocolate boy Sahil Chalke, डावीकडे पप्प्या, उजवीकडे सोन्या. माग दाखवताना जोडी यगली होती, पळायला जोडी यगली आली. परत बैल फुटली. एका मालकाची 4 बैल, नजर बारीक आहे आमची. कोण होणार घाटी गटाचा मानकरी? चप्पल चित्ता. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करतो साहिल चाळके चिचगरीवाला. सुंदर वेग लागलाय. डावीकडे पप्प्या, उजवीकडे सोन्या. सुंदर असं स्पर्धान झालं. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आली जोडी पप्प्या आणि सोन्या. चला 20-31 घ्या पुढची जोडी घ्या. चला सगळ्यांना आता मागे करा तिथं, सगळे मागे वा, चला मागे वा सगळे. पुढची जोडी आणि आता जोडी येते पळायला. जोडी नंबर 7 भैरी चोंडीचा प्रसन्न शांताराम बैकर शिरळ या नावावर नशीब आजमावलं जात आहे. जोडी पळायला येते धोंडू मामा भोने भोमकरांचा, उजवीकडे येतोय वेगाचा बादशाह शंकर आणि डावीकडे नखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर राजू लाड शिरवलीकर. आज बघूया शांताराम मामा बैकर या नावावर नशीब आजमावलं जात आहे. मामा बाहेर या, बैकर मामा बाहेर या.
शांताराम मामा बैकर तुम्ही जरा मागे व्हा, बैल तुम्हाला घाबरतोय. शंकर सुंदर अशी सुट्टी झाली आहे. बघूया राजूलाल शिरवलीकर या ठिकाणी आज किती वेळ नोंदवला. जबरदस्त वेग लागला, फिरायला पाहिजे, फिरायला पाहिजे, फिरव. काय झालं, बैल बराच वेळ पुढे गेला. एवढे जोरात, एवढे जोरात, वाढव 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 वाढव. शंकर शंकर आणि नकऱ्याचा साज पळतोय. धोंडू मामा भोणे भोमकरांचा घरचा साज शेवटच्या टप्प्यात आला. 22-72. 9 नंबर जोडी घ्या, दत्ताराम शंकर भुवड शिरळ, बुलेट आणि शंभू. एक जबरदस्त जोडी परत मैदानात येते. ज्या बुलेटवर मगाशी कापरे इथल्या मंडळीने आपलं प्रेम दाखवलं होतं, त्या बुलेटच्या मालकाला एक सुंदर असा बुलेटच्या चित्राची फ्रेम दिली होती आणि सन्मान केला होता. ती जोडी येते मैदानात. डावीकडे पळायला येणार हसलाई देवी प्रसन्न जितूदादा आवेरे वरवेली गुहागरकरांचा बुलेट आणि उजवीकडे पळायला येणार रामचंद्र हुमणे रामू हुमणे आगवेकरांचा शंभू. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे. नामांकित जोडी आहे. उजवीकडे शंभू, डावीकडे बुलेट. आज जोडी बदलून घातलेले, बरीच मैदान बुलेट बाहेर न पळाला, आज पुन्हा आतमध्ये पळणार आहे. दोन्ही खांदी फिट असलेली दोन्ही बैल आहेत.
सुंदर अशी सुट्टी झाली. रामू हुमणे आगवेकर या ठिकाणी जोडीच्या बाहेरनं पळतोय, आतून पळतोय तो बुलेट आणि बाहेरनं पळतोय शंभू. अतिशय जबरदस्त पळतान झाला. एवढ्या जोरात गती वाढवला पाहिजे. वाढव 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 वाढव. दोन्ही बैला अतिशय सुंदर अशी वेगाची बैला. शेवटच्या टप्प्यात आला बुलेट. 1962. आपण स्पर्धेकडे वळूया. जोडी येते मैदानात चंद्रकांत सोमा ठीक कळंबुशी, तालुका संगमेश्वर. लक्ष आणि बब्या. उजवीकडे पळणार आहे लक्ष, डावीकडे पळणार आहे बब्या. आणि जोडीचा ड्रायव्हर चिचगडी गावचा सुपुत्र चॉकलेट बॉय साहिल चाळके. सेजल वाघे आपल्या गाडीकडे चला. बोरगाववाले तुमची गाडी जवळ वाट बघतात. सेजल वाघे. अतिशय सुंदर सुट्टी झाली. बघूया काय करतोय साहिल चाळके चिचगडीवाला. गेली जोडी परतानावर गेली. परतान ज्याचं गरकन होणार तो गुलालात येणार. बराच वेळ गेला. वाढव वाढव वाढव. आला बघा, डावीकडे पळतोय बबिया, उजवीकडे पळतोय लक्षा. बबलू दादा पिलणकर आयोलीकरांचा साज आज कळंबुशीकरांच्या नावावर पळतोय. सुंदर. 2197. 1962 वाला बुलेट आणि शंभू अजूनही पहिल्या नंबरावर आहे. यानंतर जोडी नंबर 10 वेदांत विश्वनाथ मोहिते तेरव, बुलेट आणि सर्किट. जी जोडी एक नंबरला आहे 1962 बुलेट आणि शंभू. त्या बुलेट बैलाचे मालक जितू दादा आवेरे यांच्याकडून त्यांचा लाडका ड्रायव्हर रामू हुमणेसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं पारितोषिक आहे आणि समालोचकासाठी 200 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. तेरवकरांचं बुलेट आले मैदानात. बघूया कसा जातोय. पिस्तुलाच्या वेगानं जाणार की AK-47च्या वेगानं? कोण होणार या घाटी गटातला मानकरी? गावठी गटामध्ये आज या ठिकाणी कळवंडेकरांनी पहिला आणि दुसरा दोन्ही नंबर स्वतःकडे ठेवलेत. महेश शेठ वरपे यांच्या मुलीचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी मुलीच्या नावानं दोन जोड्या टाकल्या होत्या आज आणि दोन्ही जोड्या पहिल्या आणि दुसऱ्या नंबरात बसल्या. खऱ्या अर्थानं आज त्यांची मुलगी श्रावणी महेश वरपे कळवंडे हिला वाढदिवसाची गिफ्ट मिळाले. दोन्ही जोड्या पहिल्या दुसऱ्या नंबरात आहेत. शिट्टी वाजली आणि सुटला तेरवकरांचा बुलेट सुटला. जबरदस्त वेळ लागला. एक बैल घाटी आहे, एक बैल गावठी आहे. काय झालं? दुर्दैव प्रयत्न करतोय ड्रायव्हर, प्रयत्न करतोय, बैल थोडासा ठेसाळतोय, उठतोय, पळतोय. काय होतोय ड्रायव्हर?
आहे अजून हाय, पण बराच वेळ झाला. एवढ्या टायमात गडी चिपळूणात पोचला असता कसा व्हायचा? आला काय? आला नाही आला. बोलवा त्याला, बोलवा, ये म्हणावा, ये लवकर ये इकडं म्हणावा. इकडं शिरलमध्ये आणि खोपडमध्ये सीमावर लय मजा आहे. कुठं राहिला? इथनं काही दिसतच नाही. काय झाला? घुसमाटलाय अजून बाद नाही. ड्रायव्हर शिकस्त करतोय पण बैल काही खाली पुढे येत नाही. दुर्दैव. सावकाश घ्या, त्यांना धरून घ्या, तेरवकर आहेत ते. प्रयत्न करतोय ड्रायव्हर मात्र खमके आहे. परत त्यानं बैल काढला. येऊ दे पुढं, येऊ दे पुढं. आतला बैल मोठा असल्यामुळे परतानावर बाहेरच्या बैलाची ताकद पुरत नाही त्याला चेपायला, आणि म्हणून जोडी परतानावर बाहेर जाते. म्हणून असं पूर्वजांनी म्हटलंय, दोन्ही बैल एका ताकदीचा असायला हवं. चला पुढची जोडी, चित्तर ग्रुप कळवंडे, चित्तर बैलाचे मालक सूरज उदेक यांच्याकडून ड्रायव्हर रोहित घाणेकर याच्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. रोहित घाणेकर आपले पैसे माझ्याकडे जमा घेऊन घेऊन जा. यानंतर 1962 ला अजूनपर्यंत घाटी गटामध्ये पहिला आहे, पण गावठीवाल्यांचा रेकॉर्ड आहे 17:39. आणि दादा बऱ्याच मैदानात असं झालंय, गावठीचा रेकॉर्ड घाटीवाल्यांनी तोडलेला नाही. मला वाटतं आजचं हे मैदान सुद्धा तसंच होणार. 100रात एखादं मैदान असं होतं की जिथं घाटीवाले पुढे जातात गावठींपेक्षा, नाहीतर गावठी ते गावठीच या तांबड्या माती. चला जोडी नंबर 11, भैरी चंदिका प्रसन्न शिरवली फायटर आणि शिवा. उजवीकडे आला शिवा, नंद्या जाधव रावळगावकरांचा शिवा उजवीकडं आणि डावीकडं त्याच्या जोडीला गावठी फायटर. जोडीचा ड्रायव्हर रोहित घाणेकर निर्वाळवाला. या ड्रायव्हरनं गावठी गटात पहिला आणि दुसरा नंबर मिळवला होता कळवंडेकरांची जोडी पळवून. आज बघूया घाटी गटामध्ये काय करतोय. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. उजवीकडे पळतोय शिवा आणि डावीकडे त्याच्या जोडीला फायटर. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बराच वेळ जातोय परतानावर 12 सेकंद गेली. चाल एवढे जोरात वाढव वाढव. रोहित घाणेकर निर्वाळवाला जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. मोठा बैल कमी पडतोय, मोठ्याला घे पुढे. 23-66 बारक गावठी असून सुद्धा काय पळालंय बघा. आता मैदानावर येणार जबरदस्त जोडी, जी जोडी आज नशीब आजमावली जाते. हेमंत उर्फ गोट्या मोरे शिरळ या नावानं आणि ती जोडी आहे ज्या जोडीने आतापर्यंत अनेक मैदानात पहिला नंबर घेतलाय, अशी जबरदस्त वेगाची जोडी. उजवीकडे पळायला येणार कल्पेश दत्तात्रय गुरव कोंडिये संगमेश्वरकरांचा शिवा आणि डावीकडे पळणार प्रवीण हुमणे आगवेकरांचा पाखऱ्या. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे आगवेकर. जोडी आली मैदानात, उजवीकडे शिवा, डावीकडे पाखऱ्या. या ठिकाणी आदरणीय सन्माननीय बळीरामजी मोरे सर उपस्थित होत आहेत, त्यांचं सुद्धा आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत. सुंदर अशी जोडी सुटली आहे. उजवीकडे पळतोय शिवा, डावीकडे पाखरिया. गोट्या मोरे शिरळकरांच्या नावावर नशीब आजमावलं जातंय. परतान झालं, येऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय. 19.62 चा रेकॉर्ड ब्रेक होणार का? शेवटच्या टप्प्यात जोडी आली. आता मात्र वेग थोडासा कमी होतोय. 20.55. मैदानात सैराज सुर्वे संगमेश्वर या नावानं पळणार आहे. डावीकडे पळणार आहे संगमेश्वर अंतरवलीच्या बाबूशेठ सुर्व्यांचा गजा आणि उजवीकडे पळणार आहे पांढऱ्या दादा गुरव आरवलीकरांचा गावठी सुंदर. जोडीचा ड्रायव्हर पांढऱ्या गुरवचा मुलगा मुन्ना गुरव. सुंदर, अतिशय जबरदस्त सुट्टी झाली. बैला आतमध्ये सरळ वेगामध्ये सुटली आहे. बघूया काय करतो मुन्ना गुरव. परतानावर गेला. परतान झालं का? बराच वेळ जातोय. पैतानावर बैल बाहेर बाहेर गेली. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. 23-23 सेकंदावर मैदानाला काय होतं, काय करतो बघूया मुन्ना गुरव. शेवटच्या टप्प्यात आलाय. 22.54. पुढची जोडी केशव कुळे शिरळ. हाय कुळे मामा कुठे गेले? हो ना, कुळ्यांचा साज येऊ द्या. चला, केशव कुळे शिरळवाल्यांचा कालू आणि सम्राट. घ्या जोडी, या पुढा. यजमान जोडी आहे. सार्थक एलंडे. कुठला पोरगा आहे? गाव कुठला त्याचा? तुमचाच आहे, तुमच्या तालमीत तयार झालेला आहे. बघूया, केशव कुळे मामांचं नाव ठेवायचं आहे सार्थक. जर पहिल्या 3 मध्ये आलास तर कुळे मामांकडनं 500 रुपयाचं इनाम आहे तुला. बायशेटकडनं 1000, मुंगेशेटकडनं 1000, 2500 लागले पहिल्या 3 मध्ये आलास तर.
बा काय पण कर, केशव कुळे मामांसाठी म्हणून धाव. घरची जोडी घरच्या मैदानावर आली. काय होतंय सुट्टी मेकर, जरा बैल पुढे नीट रेषेवर उभे करा. बारका तो कुळे मामांचा नातू आहे. मामानं बैल तुम्हालाच बोलवतो वाटतं खाली, जरा सहकार्य करा त्यांना. आला आमचा नितीन निकम आला. रेड्यांची जोडी सकाळी फक्त दाखवून न्याला, अजून काही चिखलात पळायला येत नाही. होय काय? जय हनुमान, जय अर्णव दुर्वेश. आपला घरचा साथ पुढे घ्या. पंच लक्ष ठेवा. अजूनही 1962 ला बुलेट आणि शंभू ही जोडी घाटी गटात टॉपला आहे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. कालू जबरदस्त कालू पळतोय, शेट्टीवर गेले. केशव कुळे शिरळकरांचा साथ पळतोय. जोडी गेली परतानावर अतिशय सुंदररित्या. काय झाला? ड्रायव्हर पडला. मामानो ड्रायव्हरच्या पायाला जरा तेल बिल लावीत जा, रोज जरा त्याला मालिश करा. बैल त्याला वडीत आणतात, उलटा पालटा होतोय. बाबा उठ रे सोन्या, उठला. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात आला. गुलामा पडला नसतात तर जोडी 17 सेकंदात आली असती. जोडी गेली 28.90. जोडी नंबर 15 जय हनुमान प्रसन्न जय. काय झालं? ड्रायव्हर तोच आहे, ते नंतर पळणार आहे. बरं ठीक आहे. 16 नंबर जोडी घ्या पुढे. भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरवली म्हणजेच तांबेडीतले ब्रिज रोशन ब्रिज तांबेडी आपली जोडी घ्या पुढे. आणि बंड्या अजूनही 1 नंबरला 1962 बुलेट आणि शंभू आज जोडी पळाली होती. दत्ताराम शंकर भुवड यांच्या स्मरणार्थ प्रमोद भुवड शिरळ या नावानं पळालेली जोडी अजूनही पहिल्या नंबरात आहे. आणि जोडी मैदानात सागर आणि बंड्या संगमेश्वर तालुक्यातल्या तांबेडी गावात आलेली जोडी आहे. आमचे मित्र रोशन ब्रिज यांचा साज आहे. जोडीचा ड्रायव्हर राजू लाड शिरवलीवाला. यानंतर अविनाश दुर्गवले आणि मोहन होळकर आपली बैल तयार ठेवा. अविनाश दुर्गवले, मोहन होळकर बैल पुढे घ्या.
नीट उभी करा बैल. सुंदर जोडी आहे, एक रंगी एक शिंगी. बऱ्याच मैदानात या जोडीने सुद्धा पहिला नंबर घेतलाय. आज बघूया शिरळच्या मैदानात काय करते. नामांकित ड्रायव्हर आहे राजू लाड शिरवलीवाला. सुट्टी झाली, जबरदस्त वेग लागला, फुल तयारीची बैल आहे. रोशन ब्रीद तांबडीकरांचा साथ पळतोय, राजू लाड शिरवलीकर जोडी पळतोय. काय झालं, पळताना वेग का जातोय? घे घे घे, वाढच्या वेळेला लाभ घे. वाढव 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 वाढव, एवढे जोरात 19.62 चा रेकॉर्ड तोडायचा आहे. शेवटच्या टप्प्यात जोडी आली. असं काय होतंय, आतला बैल मागं का राहतोय? सुंदर 23.79. काय हो, मोहन शेठ होळकर यांचा मल्हार आणि दुर्गावल्यांचा सुंदर. जोडीचा ड्रायव्हर वैभव वाघे. वैभव वाघे, जर पहिल्या नंबरात जोडी आली तर नंद्या जाधवकडनं 1000चं इनाम आहे तुम्हाला. अभि माडीकडनं पण 1000, रोहित गाणेकरकडनं 100 रुपये. शिट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. मोहन शेठ होळकर आणि अविनाश दुर्गवले यांचा एक एक बैल आहे. या ठिकाणी या स्पर्धेसाठी आदरणीय सन्माननीय माजी आमदार सदानंदजी चव्हाण साहेब यांच्याकडून 5000 रुपयाची देणगी आले. जय हनुमान मित्र मंडळ शिरळ भोवडवाडीच्या वतीने त्यांचे देखील खूप खूप आभार. कुठे गेली ती जोडी, कुठे गेली? आले आले दुर्गवले आणि होळकर आले. काय झाला ड्रायव्हर? ड्रायव्हर डुबक्या मारतोय. जा जरा त्याच्या मदतीला जा. जोडी हातातनं सुटले, जोडी बाद. मालकाने व्हायची जरा बैलांच्या मेहनतीकडे पण लक्ष द्या. चांगला सगळीकडे हिरवळ झाले. त्याचबरोबर चिपळूण मधील उद्योजक दयानंद शेठ जुळे यांच्याकडून सुद्धा या कार्यक्रमासाठी 5000 रुपयाची देणगी आले. त्यांचे सुद्धा आयोजकांच्या वतीने खूप खूप आभार. एक रंगी एक शिंगी, सगळा साज आला मैदानात. जबरदस्त जोडी. मोठ्या बघा कसा झालाय म्हैशीचा दूध पिऊन आणि खरवस खाऊन. ए बाजूला वा, सुट्टी मेकर हा बारका कोण आहे बा, लक्ष ठेव. मालक आहे, मालक आहे हो, पण पाय दिला तर महिना पण उठायचा नाही.
नितीन निकम जाऊ दे जरा, नितीनच्या इशाऱ्यावर बैल पाळणार आहे. मोठ्या ड्रायव्हर जाऊ दे जोरात, खरवस खाऊन तयार झालेला ड्रायव्हर आहे, नाद नाही करायचा. जबरदस्त पळतोय बघा. रेड्याला ह्याला कुठे गेला, काय रे झाला, काय रे झाला. ए भावाने तुम्ही मागे या. ए अरे काय येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा सगळं कुठं निघालो पाठीकडनं आलाय तो. अरे मोठे आहे तो, असा याचा पेचा नाही, खरवसावर मोठा झालाय तो. येणार रेडं घेऊन म्हैशीचा खरवस खातोय तो. येऊ दे जरा मोठ्या ड्रायव्हर आला काय, कुठे झाला काय बघा. पण जीवाचा नाव शिवा ठेवतोय. जाताना बोललाय आज ग्रहण सोडवणार आहे. मोठ्या येऊ दे, अजिबात पुढे जाऊ नका. काय करतोय मोठ्या तो बघूया. येऊ दे जरा. या कार्यक्रमासाठी रवींद्र मेस्त्री यांच्याकडून 500 रुपये, गजानन बोर भिले 200 रुपये, हेमंत मोरे उर्फ गोटालाला मोरे 1000 रुपये, साहिल शिर्के 1000 रुपये. मोठ्या ड्रायव्हरसाठी शेखर निकम यांच्याकडून 200 रुपयाचं इनाम आलाय. थांबा, पण पुढे जाऊ नका. हे नितीन दादा तू हो माग, तुला पहिले रेड घाबरताय. हा बघा दुसरा ड्रायव्हर गेलाय, तो पण डुबक्या मारतोय. अरे वर बसा, ते रेड्यांवर बसा. नितीन काय करतोय? आला जोडी बाद आहे. निकाल जाहीर करतोय. घाटी गटामध्ये 8 नंबरचा मानकरी 22 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शांताराम बैकर शिरळ शंकर आणि नखरे 8 नंबरचे मानकरी. 22 सेकंद 54 पॉईंट मध्ये पळालेली जोडी साईराज सुर्वे संगमेश्वरकरांचा गजा आणि सुंदर 7 नंबरचे मानकरी. 21 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी चंद्रकांत सोमाठी कलमुशीकरांचा लक्ष आणि बबिया 6 नंबरचे मानकरी. 21 सेकंद 96 पॉईंट मध्ये पळालेली जोडी केदार वरदान प्रसन्न कोंडमाळकरांचा बलमानी कटप्पा 5 नंबरचे मानकरी. 20 सेकंद 56 पॉईंट मध्ये पळालेली जोडी बाळू घाट म्हणजेच हेमंत मोरे शिरळकरांचा शिवानी पाखऱ्या 4 नंबरचे मानकरी. 20 सेकंद 31 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सुजल संदीप पिनायकर आरवलीकरांचा पप्पी आणि सोन्या 3 नंबरचे मानकरी. 20 सेकंद 04 पॉईंट मध्ये पळालेली जोडी शिवशंकर शंभो सुधीर शेठ सवाडेकर असुर्डेकरांचा रॉकी आणि शंभो 2 नंबरचे मानकरी. आणि जय हनुमान तरुण मित्र मंडळ शिरळ भुवडवाडीला आयोजित केलेल्या या भव्य दिव्य घाटी गटातला 19 सेकंद 62 पॉईंट मध्ये पळालेली जोडी दत्ताराम शंकर भुवड यांच्या स्मरणार्थ प्रमोद भुवड शिरळ या नावावर नशीब आजमावलं होतं. उजवीकडे पळाला होता रामचंद्र हुमणे, रामू हुमणे आगवेकरांचा शंभू आणि डावीकडे पळाला होता हसलाई देवी प्रसन्न जितूदादा आवेरे वरवेली गुहागरकरांचा बुलेट. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे आगवेकर या मैदानातला एक नंबरचा मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन.